शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीसच्या सीझनला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आम्हाला जर कपाशी पिकाची लागवड करायची असेल तर कुठल्या कपाशीच्या व्हरायटी आहेत त्या आम्ही लावल्या पाहिजे, कुठल्या अशा व्हरायटी आहेत त्याचं रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे, अशा कुठल्या कपाशीच्या व्हरायटी आहेत त्या बागायतीमध्ये चांगल्या आहेत, अशा कुठल्या कपाशी पिकाच्या व्हरायटी आहे त्याचं उत्पन्न चांगलं आहे, वेचायला सोपं आहे. तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक युट्यूब चॅनल, इन्स्टा पेज आणि कृषीपाईमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कपाशी पिकाचे टॉप पाच बागायती वाण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे जर तुम्ही वाणाची निवड केली, चांगल्या प्रकारे जर नियोजन केलं तर हमखास तुम्हाला पर एकरला दहा ते वीस क्विंटलच्या दरम्यान तुम्हाला कापूस होणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपलं चॅनल पेज फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपली पहिली जी व्हेरायटी आहे ती म्हणजे टेरा कंपनीची ही जी काय पारस ब्रह्मा नावाने व्हेरायटी आहे ती ही तुम्ही लागवड करू शकता. ही व्हेरायटी जरा लॉंग ड्युरेशन म्हणजे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसामध्ये ही तयार होणारी व्हेरायटी आहे आणि एक नंबर कापूस वेचायला सोपा, बोंडाचं वजनदार चांगलं आणि लंब्या धागाचा कापूस या व्हेरायटीचा असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही कपाशी सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. याच्यानंतर जो आपला दुसरा समोरचा आहे तो म्हणजे मायको सीड्स कंपनीची धनदेव प्लस, हा सुद्धा वाण तुम्ही खरीप दोन हजार पंचवीसच्या सीझनमध्ये बागायती वाणमध्ये लावू शकता. हे सुद्धा टपोरा बोंड वेचायला सोपं आहे आणि रोगप्रतिकारक्षम ही सुद्धा जात आहे. तुम्ही ह्या लागवडीचा सुद्धा त्या ठिकाणी ह्या जातीच्या लागवडीचा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जो समोरची जी व्हेरायटी आहे ती म्हणजे सर्वात परिचयाची युएस ॲग्री सीडची जी काय सत्तर सदुसष्ट नावाची जी काय व्हेरायटी आहे ती सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. ही सुद्धा चांगल्या प्रकारची व्हेरायटी आहे. बोंडीची साईज चांगली मोठी, वेचायला सोपा आणि जबरदस्त उत्पन्न देणारा हा सुद्धा वाण तुम्ही युएस सत्तर सदुसष्ट या वाहनाची सुद्धा लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर समोरचा जो वाहन आहे तो म्हणजे राशी सीडची सहा पाच नऊ म्हणजे सहाशे एकोणसाठ, ही सुद्धा जबरदस्त व्हेरायटी आहे. ही सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. वेचायला सोपा, कापसाचं वजन चांगलं आणि त्या ठिकाणी चांगला चांगला तुम्हाला कापूस या व्हेरायटीमधून येऊ शकतो. याच्यानंतर शेवटची जी व्हेरायटी आहे ती म्हणजे तुळशी सीड्स कंपनीची कबड्डी, ही सुद्धा चांगल्या जबरदस्त व्हेरायटी, लवकर येणारी व्हेरायटी आहे. तुम्ही बागायती कोरडवाहू दोन्ही याच्यामध्ये ही व्हेरायटी लावू शकता आणि शेतकऱ्यामध्ये चांगली डिमांडेबल ही व्हेरायटी आहे, तुम्ही ही सुद्धा व्हेरायटी लावू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, पाच व्हेरायटी सांगितल्या, पण तुम्हाला एक जाता जाता एक सहावी सुद्धा व्हेरायटी सांगून देतो, ती म्हणजे जी काय नाथ सीड्स कंपनीची संकेत आहे, ही सुद्धा जबरदस्त वाहन आहे, चांगला उंच वाढतो आणि चांगलं उत्पन्न देणारा सुद्धा हा वाहन आहे. तुम्ही नाथ संकेतचा हा सुद्धा कपाशीची व्हेरायटी लावू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं जे काही पेज आहे Bondre Agri Tech किंवा युट्यूब चॅनल आहे ते फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसाठी.